तुम्हाला EWS राज्याचं 10% आणि ओपनमधील 50% आरक्षण नकोय का? शिकलेल्या मराठ्यांनी उत्तर द्यावं, छगन भुजबळांचं आवाहन. राज्यातील मराठा समाजाला आतापर्यंत त्यांच्यासाठी लागू असलेले कोणतेही आरक्षण नको, फक्त ओबीसीतूनच आरक्षण हवे का, हे राज्यातील मराठा नेत्यांनी आणि मंत्र्यांनी स्पष्ट करावे, असे आवाहन राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी केलेलं आहे. मराठा समाज यापूर्वी खुल्या प्रवर्गातील 50% येत होता. मग पंतप्रधान मोदींनी 10% आरक्षण दिलं. आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिक मागास आहेत पण सामाजिक मागास नाहीत, अशांसाठी हे 10% आरक्षण होते. त्यामध्ये एकटा मराठा समाज 80% होता. त्यानंतर राज्यात मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देण्यात आलं. तरीसुद्धा आता मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन होतं आहे आणि त्यामुळे मला मराठा समाजाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला 10% EWS राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण आणि खुल्या प्रवर्गाचे आरक्षण नको का? तुम्हाला यापैकी कोणतेही मराठा आरक्षण नको आहे का? मग हे आरक्षण रद्द करायचं का? EWS आरक्षणात मराठा समाजाला वाटा 80 ते 90% एवढा आहे. खुल्या प्रवर्गात 50% मराठा समाज आहे. हे सगळे आरक्षण सोडून तुम्हाला फक्त OBC प्रवर्गातूनच आरक्षण हवे आहे का, असा सवाल छगन भुजबळ यांनी विचारला आहे. छगन भुजबळ हे शुक्रवारी लातूरमध्ये OBC आरक्षण संपल्याने आत्महत्या केलेल्या तरुणाच्या घरी सांत्वनासाठी जाणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलेला आहे. राज्यातील अनेक माजी मराठा मुख्यमंत्री, मराठा समाजाचे केंद्रातील नेते, खासदार आणि आमदार जे शिकले आहेत, ज्यांना आरक्षणाच्या मुद्द्याची समज आहे, त्यांच्याकडून मला या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. जे अशिक्षित आहेत त्यांच्याकडून मला उत्तराची अपेक्षा नाही. मराठा नेत्यांनी याबाबत होकल झालं पाहिजे. आम्हाला EWS नको, मराठा आरक्षण नको, ओपन नको, फक्त OBC आरक्षण हवं, हे त्यांनी जाहीरपणे सांगावं. राज्यातील एक मनुष्य ज्याला आरक्षणाबाबत कितपत समजतं ही शंका आहे, त्याच्या बोलण्यावरून राज्यात उद्रेक होतो. त्यावर मराठा नेत्यांनी काहीतरी बोललं पाहिजे, असं आवाहन छगन भुजबळ यांनी केलं आहे.
ब्राह्मण समाज किती? 1, 2, 3%, आणखी दुसरे 2-4, पण जास्तीत जास्त मराठा समाजच त्या 50% होता. परंतु तरी सुद्धा आंदोलन झालं आणि मोदी साहेबांनी मग महाराष्ट्रापासून गुजरात, हरियाणापर्यंत 10% जे आर्थिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे, परंतु सामाजिक दृष्ट्या मागास नाही, अशांसाठी 10% आरक्षण दिलं. त्याच्यामध्ये सुद्धा त्या 10% 80% फक्त मराठा समाज एकटाच होता.
त्यानंतर सुद्धा मागणी झाली की आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे. आता केवळ मराठा समाजाला पुन्हा 10% आरक्षण दिलं गेलेलं आहे. आता तरी सुद्धा हा सगळा मराठा समाजाला ओबीसी घ्या, ओबीसी मध्ये घ्या, अशा प्रकारचे आंदोलन होत आहे, प्रेशर निर्माण केलं जात आहे. मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला 10% मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर EWS मध्ये तुम्ही 80-90% असता, ते तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे 50% मध्ये तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही.
Bureau report, SBN Marathi, Latur.